नमस्कार. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळद कुंकू लावून पूजा करावी. उंबरठ्यावर लक्ष्मी पावले चिकटवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलावर आपले पावलं पडणे हे शुभ नाही. मुख्य दरवाजास उंबरठा असणे आवश्यक असते. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. देवघरात देवाच्या फोटोसमोर मृत व्यक्तीचे फोटो ठेवू नयेत. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच सकाळी संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजाला थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून मग वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. घराच्या प्रवेशद्वारावर मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाने स्वास्तिक चिन्ह काढावे. या स्वास्तिकचे स्टिकर शक्यतो लावू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख व न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी, लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी निरंतर नांदेल. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे अंतविधीची रक्षा ठेवू नये. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी, मनशांती लाभते. अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची प्रतिमा ठेवावी. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, हे चुकीचं आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचं आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. लहान मुलाकडून काही नित्य स्तोत्र रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावेत. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाहीत. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते.
आपल्या घरामध्ये आपली पत्नी कि मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज सकाळ व संध्याकाळी 7 नंतर वाचावा. ज्याच्या विवाह होण्यास अनेक अडचणी येत, ठरलेला विवाह मोडतात, अशाने नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज वाचावा संध्याकाळी 7 नंतर. सतत पवित्र गोष्टीचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज 1 तास मौन पाळावे. स्नान करून भोजन करावे. जेवण केल्याने ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक आहे. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. त्यामुळे तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. उपवास करून शरीरशुद्धी होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धन दौलत व ऐश्वर लाभते. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता, शरीर बलवान लाभते, बलवत्ता लाभते. रोज ध्यान करून एकाग्रता, दृढ निश्चय आणि निर्णय क्षमता वाढते. श्री स्वामी समर्थ.